पण होते तुम्ही इथे का? हॅलो गाईज, दीदी गाडी चालती बघा, गाडी कशी चालती ती. छान गाडी चालतीये ती, गाडी चालतीये.
मित्रांनो, रागिनी बोलतीये <laughs> युट्यूबला तुमच्या बरोबर. बघा, आज आपण चाललोय सोमेश्वरकडे.
चालू गाडीचं
आता हे आलं रामेश्वर नगर.
तिथं गाडी चालू आहे.
हो
इथं दोन झाड आहे
हो,
फुलाचं.
फुलांचे झाड आहे नाही का?
हम्म.
हा गंगापूर रोड आहे.
हा, इथं पण आहे.
हो का?
तो
इकडे हॉटेल्स खूप छान छान आहेत. चिकन मटन खूप भारी मच्छी मिळतात.
हा, फुलं घ्यायला, फुलं
हो
आपण सकाळी खात होतो.
हो. बाकी मित्रांनो, सबस्क्राईब करत चला आमचा चॅनल, तेवढाच तुमच्यामुळे आम्हाला खूप सपोर्ट मिळेल. बघा कसे कॅरी करून चालवले, काय काय चालवलंय कॅरी करून गाडीवर
काय माहित.
सांग ना, तुला माहिती आहे का?
हा,
तूच उचलून दिलं होतं काय त्यांच्याकडे?
दीदी गाडी चालती फुलं.
हो का?
गाडीची करतो.
हा.